नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत टेन्सचे मुख्य प्रकार. तर टेन्सचे मुख्य प्रकार तीनच पडतात. प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ, पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. आता प्रत्येक टेन्समध्ये त्यांचे उपप्रकार चार चार पडतात. प्रेझेंट टेन्समध्ये त्यांचे चार प्रकार पडतात, जसे की simple present, continue present, perfect present आणि परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट. असे पण पास्टमध्ये त्याचे पण उपप्रकार इथे चार पडतात, जसे की simple past, continue past, perfect past आणि परफेक्ट कंटिन्यू पास्ट. आणि फ्युचरचं इथे सिम्पल फ्युचर, कंटिन्युअस फ्युचर आणि परफेक्ट फ्युचर. आणि फ्युचरचा परफेक्ट कंटिन्युअस हा त्याच्यामध्ये प्रकार पडत नाही. तर चला या आप चला आपण बघूया आज टेन्सचा जो पहिला भाग आहे प्रेझेंट टेन्स. चला तर आता बघूया आपण प्रेझेंट टेन्स. प्रेझेंट टेन्समधला पहिला जो प्रकार आहे तो आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स. आता सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे नेमकं काय की खाली बघू आपण. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये जर वाक्याचा सब्जेक्ट हा थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणजेच ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर त्या वाक्यातील व्ही वनला ई किंवा ई एस जोडतात. तर मित्रांनो, इथे व्यवस्थितपणे लक्षात असू द्या. इथे काय सांगितलं की त्यांनी सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये जर वाक्याचा सब्जेक्ट सब्जेक्ट सांगितला आहे हा थर्ड पर्सन, थर्ड पर्सन कोण कोण आहे या अगोदर बघितलेलं आपण, ही, शी, इट हे आहे थर्ड पर्सन किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर तर त्या वाक्यातील व्ही एनला काय जोडतात इथे ई किंवा ई एस जोडतात. आपण याचा एक्झाम्पल बघूया आता. चला तर इथे आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सचे एक्झाम्पल बघू. त्याआधी आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे नेमकं काय की सोप्या भाषेत जसे की नियमित घडणाऱ्या गोष्टी, जसे की मी आंबा खातो, राम शाळेत जातो, सूर्य उगवतो, सूर्य मावळतो, म्हणजे ज्या डेली बेसिसवर गोष्टी घडतात, जे युनिव्हर्सल आहे त्याला म्हणतात सिम्पल प्रेझेंट टेन्स. चला तर आपण सुरू करूया आता. सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे काय की subject plus V one plus object, okay, म्हणजे सिम्पल प्रेझेंट. आणि हे do does दिलेलं आहे. डू कुठं वापरायचं, डज कुठं वापरायचं आपण हे पुढे बघूच. डज हे सिंग्युलरसाठी वापरतात थर्ड पर्सनसाठी आणि डू हे प्लुरलसाठी. सिंग्युलर म्हणजे एकवचन आणि प्लुरल म्हणजे अनेक वचन. तर डू कुठे वापरणार आपण? डू हे प्लुरलसाठी म्हणजे अनेक वचनासाठी वापरणार आणि डज हे सिंग्युलर म्हणजे एकवचनासाठी वापरणार. चला तर पहिला एक्झाम्पल बघूया आपण. पहिला जो एक्झाम्पल आहे गणेश आंबा खातो, Ganesh eats a mango. तर आपण बोली भाषेमध्ये काय म्हणतो, Ganesh eat a mango. Eat नाही, इथं यस लावायचं. आपण आपल्या नियममध्ये बघितलं की थर्ड पर्सन असेल, ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर तिथं ई किंवा यस लावायला पाहिजे. त्या रूलनुसारच आपण काय करू विषय, Ganesh eats a mango, S लावायचं. काय लावायचं? ई किंवा यस त्या सिच्युएशननुसार.
तर पहिल्या एक्झाम्पलमध्ये गणेश आंबा खातो म्हणजे गणेश it's a mango. काय करायचं? इट्स. आपण जनरलमध्ये काय म्हणतो? गणेश it a mango. हा हे चुकीचं आहे grammatically. Ganesh eats a mango. Okay. दुसरं जे एक्झाम्पल आहे आपलं, गणेश आंबा खात नाही. तर सामान्य भाषेमध्ये लोक काय करतात, Ganesh is not eat mango. हे चुकीचं आहे मित्रांनो. तर ग्रॅमॅटिकलमध्ये गणेश आंबा खात नाही म्हणजे तिथं आपल्याला ई किंवा ई एस लावणं इथे महत्त्वाचं आहे. Ganesh doesn't eats a mango. गण Ganesh doesn't eats a mango. तिसरा एक्झाम्पल आहे आपला गणेश आंबा खातो का. तिथे काय आहे की डज, आता इथे डज लावायचं की डू लावायचं? आपण बघितलं की थर्ड पर्सन असेल तर तिथं डज लावायचं. थर्ड पर्सन म्हणजे कोण कोण आहे? ही, शी, इट आणि सिंग्युलर नाऊन. आता गणेश काय आहे? गणेश हा एक पुरुष आहे म्हणजे तो थर्ड पर्सन आहे म्हणजे ही. ओके, म्हणून आपण काय केलं तिथे त्याच्या अगोदर क्वेश्चन मार्कच्या अगोदर डज लावलं. Okay, does Ganesh eats mango म्हणजे गणेश आंबा खातो का? Does Ganesh eats mango. चौथा आहे गणेश आंबा खात नाही का? Doesn't Ganesh eat mango. आता इथे डझंट काय केलं आपण, कारण की do, does आणि नॉटचा हे काय की शॉर्ट फॉर्म आहे doesn't. Doesn't Ganesh eats mango. हे झाले फुल फुल फॉर्म. आता आपण इथं बघितलं की डजचा वापर कुठं करायचा. ओके, डजचा वापर हा सिंग्युलर गोष्टीसाठी करायचा आणि डूचा वापर हा प्लुरलसाठी करायचा. आपण पहिल्या प्रश्नामध्ये बघितला, आपला पहिला प्रश्न आहे की गणेश आंबा खातो, तिथं घेतला की आपण गणेश it's a mango. आपण असं म्हणू शकतो की गणेश ईट अ मँगो असं होऊ शकतं का? तर नाही होऊ शकत, कारण की का गणेश हा थर्ड पर्सन आहे. तर जेव्हा सिंगुल प्लुरल असेल तिथं काय करायचं, ई किंवा ई एस लावण्याची गरज नाही. तर याचा आपण एक एक्झाम्पल बघूया, डूचा वापर कुठं करायचा आणि ई किंवा ई एस कुठं उघडायचा. चला तर बघूया आपण आता. आता आपण बघूयात ई किंवा ई एसचा वापर कुठे करू नये. ओके, आपण याचा वापर कुठे करायचा ते बघितलं, आता कुठे करायचं नाही ते बघायचं. तर इथे बघू शकतो आपण, जर वाक्याचा सब्जेक्ट प्लुरल असेल तर त्या ठिकाणी ई किंवा ई एसचा वापर होत नाही. प्लुरल म्हणजे काय की अनेक वचन. आता प्लुरलमध्ये कोणते कोणते नाऊन येतात, जसे की आय येतात, I, we, you, you, they आणि प्लुरल नाऊन येतात. ओके, आणि सिंग्युलरमध्ये कोणते येतात आपण बघितलं की थर्ड पर्सन सिंग्युलरमध्ये कोणते येतात, ही, शी, इट आणि सिंग्युलर नाऊन, असे चार प्रकार येतात. आणि प्लुरलमध्ये कोणते येतात, I, we, you, you आणि दे आणि प्लुरल नाऊन. तर इथं दिलेलं आहे त्यांनी की जर वाक्याचा सब्जेक्ट प्लुरल असेल तर त्या ठिकाणी एस किंवा ई एसचा वापर होत नाही. तर आपण एक्झाम्पल बघूया. खाली एक्झाम्पल आहे I eat a mango, मी आंबा खातो. ओके, आपण तिकडे पहिल्या वाक्यात बघितलं होतं की Ram eats a mango, eats S लावलं होतं कारण की राम हा थर्ड पर्सन आहे म्हणून त्याला यस लावलं, आणि आय हा हा फर्स्ट पर्सन म्हणजे प्लुरलमध्ये मोडतो म्हणून त्याला ई किंवा यस लावलं नाही. I eat a mango म्हणजे मी आंबा खातो. दुसरं एक्झाम्पल आहे स्टुडंट्स ईट अ मँगो, इथे यस लावलं का? नाही, कारण की स्टुडंट्स हे काय आहे, प्लुरल आहे, विद्यार्थी आंबे खातात.
तर अशा प्रकारे आपण यस किंवा ई एसचा वापर कुठे करायचा किंवा कुठे करायचा नाही हे आपण आज बघितलेलं आहे. पण आता डू आणि डजचा वापर, परंतु डू आणि डजचा वापर फक्त प्रश्नार्थक आणि निगेटिव्हमध्येच याचा वापर होतो. म्हणजे प्रश्न जेव्हा उच विचारतो आपण तेव्हा डू किंवा डजचा वापर होतो, किंवा वाक्य आपण निगेटिव्ह करतो तेव्हा डू किंवा डजचा वापर होतो. इतर वेळी डू आणि डजचा वापर इथे होत नाही. ओके, तर कुठे होतो? प्रश्न विचारण्यासाठी आणि वाक्य निगेटिव्ह करण्यासाठी फक्त इथे डू आणि डजचा वापर होतो. चला तर पहिला प्रश्न बघूया आपण. I don't have money. I काय आहे आपण बघितलं, आय हा प्लुरल आहे म्हणून तिथे काय लावला आपण? डू लावला. Do not म्हणजे डू नॉटचं काय झालं की डोंट झालं. आणि हॅव हा हा म्हणजे काय व्ही थ्री नाही, हॅव म्हणजे माझ्याकडे माझ्याजवळ असणे. Okay, I don't have money म्हणजे माझ्याजवळ पैसे नाहीत. आणि दुसरं वाक्य आहे do you have money, तुझ्याकडे पैसे आहेत का? इथे पण काय आहे की यू आहे. पहिला कशासाठी वापरला आपण? I don't have money म्हणजे काय, इथे वाक्य आपण निगेटिव्ह केला, निगेटिव्हमध्ये डूचा वापर केला म्हणजे do not म्हणजे डोंट. आणि दुसरा प्रश्न आहे do you have money, तुझ्याकडे पैसे आहेत का? म्हणजे इथे काय केलं आपण, प्रश्न विचारला आहे समोरच्या व्यक्तीला. Do you have money, इथे आपण डज you वापरू शकतो का? नाही वापरू शकत, कारण ती यू काय आहे, यू हा इथे प्लुरल आहे. प्लुरलला काय वापरतो आपण? डूच वापरतो. ओके, आता खालील क्वेश्चन बघा. आता खालील ऑप ऑप्शनमध्ये एक ऑब्लिक मारला मी, गणेश किंवा he doesn't have money. एक तर आपण म्हणू शकतो गणेश पण हा काय आहे, हा थर्ड पर्सनच आहे, हीच आहे, किंवा आपण गणेश वापरू किंवा ही वापरू. ठीक आहे, गणेश वापरू आपण. Ganesh doesn't have money, गणेशजवळ पैसे नाहीत. आपण असं पण म्हणू शकतो he doesn't have money, त्याच्याजवळ पैसे नाहीत. म्हणजेच हा वाक्य काय झाला की निगेटिव्ह झाला. गणेश डझंट have मनी हा वाक्य निगेटिव्ह झाला. आणि त्या खालील वाक्य बघूया आपण आता. डज गणेश have money हा प्रश्न विचारला आहे आपण. डज गणेश have money, गणेशजवळ पैसे आहेत का? इथे काय वापरलं आपण? डज वापरलं. डज काय वापरलं की गणेशसाठी. गणेश हा काय आहे? सिंग्युलर आहे, थर्ड पर्सन. थर्ड पर्सनमध्ये आपण कोण कोण बघितलं? ही, शी, इट आणि कोणतंही नाऊन. नाऊनमध्ये कोणी येऊ शकतो? गणेश, महेश, पवन, नितीन, संदीप, शीला, लीला, गीता, कोणीही येऊ शकतो, फक्त सिंग्युलर पाहिजे. ओके, थर्ड पर्सन. तिथे काय वापरू शकतो आपण? डज वापरू शकतो. आणि डू आणि डजचा वापर कुठे करतो आपण? फक्त एकतर प्रश्न विचारण्यासाठी किंवा वाक्य निगेटिव्ह करण्यासाठी, या दोन ठिकाणी काय होतं, डू आणि डजचा वापर होतो. तर मित्रांनो, इथे आपला आजचा भाग संपला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या अगोदर व्हिडिओ टाकलेले आणि भविष्यात येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. धन्यवाद.